नमस्कार, मी अतुल पागारे. आपण बघत आहात NAC news India. Yeola शहरातील स्वातंत्र्य सेनानी तात्या टोपे यांचं येवल्यात भव्य असं स्मारक शासनाने उभं केलं आहे. पण ह्या स्मारकाची आज दुरावस्था अशी झालेली आहे की या स्मारकामध्ये पूर्णपणे अस्वच्छता निर्माण झालेली आहे आणि कचऱ्याचं पूर्ण साम्राज्य निर्माण झालेलं आहे. आणि या स्मारकाच्या भोवती अतिक्रमणाचा पण विळखा, लोकांनी अतिक्रमण पण केलेलं आहे. या संदर्भामध्ये तर नगरपालिकेला वारंवार सूचना देऊनही नगरपालिका यावर कुठल्याही प्रकारचं ॲक्शन घेत नाही व नियोजन करत नाही. त्या संदर्भात आपण जनतेच्या प्रतिक्रिया ऐकून घेऊया, जनता काय म्हणते ते. भाऊ, आपलं नाव काय?
माझं नाव संजय शिंदे, एक सामाजिक कार्यकर्ता आहे व हुतात्मा स्मारक गेल्या खरे म्हटलं तर हुतात्मा स्मारक म्हटलं तर स्वातंत्र्य सैनिकांच्या प्रती असलेलं एक स्थान. त्या ठिकाणी मागच्या महिन्यातच नामदार भुजबळ साहेबांनी त्याचं सुशोभीकरण करून थोडंसं उद्घाटनही केलं व लोकार्पणही केलं. परंतु त्यानंतरची जी दुरावस्था आहे ती बघता निश्चितच ते स्मारक म्हणून वाटत नाही, कारण की या ठिकाणी खूप प्रकारचे अवैध धंदे चालतात. त्यामध्ये प्रामुख्याने असे दारूचे बाटल्या, दारुडे, गर्दुले, त्याबरोबरच इतरही न सांगण्याजोगते व्यवसाय या ठिकाणी त्या स्मारकमध्ये चालतात. हे निश्चितच येवले शहरासाठी व हुतात्मा स्मारकासाठी भूषणावह नाही व त्याबरोबरच स्वातंत्र्य संग्रामातील त्या मान्य तात्या टोपे यांचा जो पुतळा आहे त्याच्या पाठीमागे हे उद्योग चालतात. निश्चितच खूप वाईट दुरावस्था आहे. तुम्ही आजूबाजूला परिसरातही बघू शकतात. बऱ्याच वेळेस तक्रारी नगरपालिकेला केल्या, परंतु तेवढ्यापुरतं फक्त जुजबी त्यांचा कारभार चालतो व ते जैशी ती पुन्हा परिस्थिती तशी निर्माण होते. आताही तुम्ही थोडंसं जर बघितलं आजूबाजूला, तुम्ही कॅमेरामॅनने जर कॅमेरा फिरवला तर त्या हुतात्मा स्मारकाच्या आजूबाजूला बघा, काही लोक बघा काही नशापाणी करून झोपलेले आहे. मग ज्या स्मारकाची दुरावस्था निश्चितच वाईट आहे, यासाठी शासनाने याच्यावर दखल घेतली पाहिजे व नगरपालिका, विशेष करून नगरपालिकेला प्रशासन नसल्या कारणानं ते मनमानी कारभार या ठिकाणी करत आहे. कुठल्याही प्रकारचं त्यांचं लक्ष नाही, फक्त त्यांचं लक्ष इतर ठिकाणी कशा प्रकारचे महसूल गोळा होईल, त्यानंतर लोकांकडून कशा पद्धतीने हॅरेसमेंट करून त्यांचे त्रास दिला जाईल, हे फक्त नगरपालिकेकडून. गावामध्ये त्याच परिस्थिती आहे. शहरामध्ये बघा, शहरामध्ये सुद्धा गटारे असतील, स्वच्छता असेल, खूप सारं दुर्लक्ष आहे व यावर प्रशासनच याला निश्चितच जबाबदार आहे व या त्यासोबतच लोकप्रतिनिधी मान्य नामदार भुजबळ साहेबांनी सुद्धा याच्यावर आवर्जून लक्ष घातलं पाहिजे व ही समस्या मिटवली पाहिजे. एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
धन्यवाद सर आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. या ठिकाणी अजून बरेचसे नागरिक रोज आलेले असतात, बसलेले असतात. आपण त्यांची पण प्रतिक्रिया घेऊ. सर, आपलं नाव?
राजेंद्र कुक्कर.
सर, हे जे स्मारकाची दुरावस्था झालेली आहे, याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
अहो, इथं मजुरीने दोन माणसं ठेवायला पाहिजेत. जुनं वाचनालय चालू होतं, ते सुद्धा बंद पडलेलं आहे. आमच्या सारख्या ज्येष्ठ नागरिकाला बसायला सुद्धा होत नाही, इतकी घाण करून ठेवलेली आहे. खूप दुरावस्था झालेली आहे आणि जुनं वाचनालय चालू करावं त्यांनी, आमची एक अशी इच्छा आहे.
सर, वाचनालय किती दिवसापासून बंद आहे?
कमीत कमी 400.